देशमुख, पूजा देशमुख. पटपट या नाव घेतोय त्यांनी. व्यासपीठावरील सन्माननीय महिला भगिनींच्या हस्ते सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार होतो आहे या ठिकाणी. या तिघी उभे राहिले तरी चालेल. फोटो सेशन कोण करतंय का? सुनील बरकर. पूजा देशमुख यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण एवढं सगळं रेसिपी बनवणं, इथं येणं हे सगळं सोपी गोष्ट नाही आहे. त्यानंतर ज्योती आरोटे तयार राहायचे. नाही, नंबर ते नंतर लगेच देऊन टाकायचं. नाही, ते नंतर घेऊया. सहभाग देतोय सध्या फक्त पूजा देशमुख झालं. त्यानंतर ज्योती आरोटे, वैशाली देशमुख. जसे नाव पुकारते ते सर्वांनी या. राधिका क्षीरसागर मॅडम, एक एकाने या. आपला प्रत्येकाचा फोटो सेशन होणं गरजेचंच आहे. प्रत्येकाचा फोटो व्यवस्थित घ्या, क्लोज. राधिका क्षीरसागर, चला. वैशालीताई चला. राधिका मॅम. शोभा जगताप येऊन उभ्या राहा म्हणजे पटकन होईल. मयुरी कुमावत मॅम, मंगल जाधव मॅम, मंगल जाधव. नावाप्रमाणे द्या, नावाप्रमाणे घ्या, नावाप्रमाणे घ्या आणि चुकल्यास परत चेंज करा. टाळ्या पण होत राहू द्या. मंगल जाधव, शोभा जगताप यांचा सत्कार होतोय. टाळ्या वाजवा. सहभागाचं प्रमाणपत्र दिलं जात आहे. मयुरी कुमावत मॅम आल्या का? तिकडं आल्या आल्या. जोरदार टाळ्या. त्यानंतर मंगल जाधव, काजल शिंदे, काजल शिंदे, प्रियंका नेवासकर, प्रियंका नेवासकर, प्रियंका देशमुख, प्रियंका देशमुख, दीपाली देशमुख, काजल शिंदे. हां, सापडलं का? हां, काजल शिंदे, दीपाली देशमुख, प्रियंका भोर, प्रियंका भोर, विशाखा सोनवणे मॅम, विशाखा सोनवणे मॅडमसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण ब्राह्मणवाड्यावरून या ठिकाणी त्या आल्यात, सर्वात महत्त्वाचं. आणि नुसत्या आल्याच नाहीत, आपल्या मुलीला पण वेशभूषा स्पर्धेत उतरवले आणि स्वतःही रेसिपी पाककलाकृती स्पर्धेत सहभाग घेतलाय. दोन्ही स्पर्धेत ब्राह्मणवाड्यावरून इथे येऊन सहभाग घेतल्याबद्दल एकदा सोनवणे मॅडमांसाठी जोरदार टाळ्या. वैशाली चंद्रकांत देशमुख आहेत ना? हां. आणि वैशाली मनोज देशमुख. कोणी राहिलं तर सांगा, मुलींकडनं राहू शकतं. या व्यतिरिक्त कोणाचं नाव राहिले का स्पर्धेत भाग घेतल्यापैकी, महिला भगिनींपैकी? कोणी राहिले नाही? नक्की नक्की राहिले नाही का? एकदा कोणी राहिलं असेल तर वरबोट करा, चुकून राहू शकतं. मुलींचं नियोजन आहे, फक्त आता मी घाई करायची म्हणून थोडंसं माझ्या हातात घेतलंय. कोण आहे ना? मंगल अरुण जाधव.